हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. आणि आज ना आम्ही गावाला चाललो आहे. आता तुम्ही म्हणाल अचानकपणे गावाला का चाललं आहे, तर इथे अंशू बसलाय, अंशूची नाटकं चालल्यात. अचानकपणे असं गावाला का चाललंय असं तुम्हाला वाटेल, पण अचानक नाही. तर आम्ही चाललेलो आहोत वास्तुशांतीसाठी. तर आमच्या घराची वास्तुशांती आहे. मी माझ्या माहेरी चालले. माहीतच असेल, जर तुम्ही माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे, दिवाळीमध्ये जे ब्लॉग आले होते गृहप्रवेशचे, तर त्या घराचा ना आम्ही तेव्हा गृहप्रवेश केलेला. कारण ना घराचं थोडंफार कामसुद्धा बाकी होतं आणि ना आई वडिलांची ना राहायची पण जर थोडी गैरसोय होती, शेडमध्ये राहत होते पत्र्याच्या, आणि कसं पावसाळा वगैरे होता ना तर खूप त्रास होत होता. म्हणून मग आम्ही त्या घराचा ना दिवाळीमध्ये गृहप्रवेश वगैरे करून घेतला आणि मग तिकडे राहायला गेलो. पण वास्तुशांती झालेली नव्हती. तर मी तेव्हा पण तुम्हाला सांगितलेलं की वास्तुशांती ना थोड्या दिवसांनी आम्ही करणार आहोत, तर त्याचे तुम्हाला व्हिडिओ येतील. तर आता ना वास्तुशांतीचे तुम्हाला खूप छान छान असे व्हिडिओ येणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ रेग्युलर बघा, कुठेही स्किप करू नका. नाही ना आम्ही गावी चाललो तर सकाळपासून आहे ना नुसती कामं कामं चालले. तर रात्रीच मी एक बॅग पॅक करून ठेवली होती, पण सकाळपासून पण ना दुसरी बॅग पॅक केली आणि बाकीची पण सगळी कामं होती, तरी ना दोन बॅग पॅक झाल्या तरीसुद्धा अजून सामान बाकीचं आहे, तर ते सुद्धा मला भरून वगैरे घ्यायचं आहे. आणि काय राहिले का काय नाही ते आपण बघतोच ना, कुठे काय राहिले काय. आणि इथे बघा सोयाबीन भिजायला घातले, तर आता पटकन सोयाबीनचा भात वगैरे बनवून घेणार आहे. कारण प्रवास असं करायचा असेल ना तर मग कोणीच असे चपाती भाजी भाकरी असं कोणी खात नाही, तर थोडा थोडा भात खाल्ला ना तर होऊन जातं. दूध पण शिल्लक असतं ना, तर मग सगळेजण दूध वगैरे पितात. का चला आता संध्याकाळच्या 7 वाजलेत, म्हटलं व्हिडिओला तरी सुरुवात करावी. सकाळपासून अजिबात सुरुवात वगैरे काय केलं नव्हती, कामच तेवढी होती. तर म्हटलं जरा सुरुवात करते. 7 वाजून गेलेले आहेत, देवाला देवाबत्ती वगैरे करून झाले. तर आता ना म्हटलं की पटकन भात वगैरे बनवून घेते आणि नंतर मग जो काही व्हिडिओ असेल ना तो तुमच्यासोबत शेअर करण्याच. बॅगा वगैरे पॅक करून ठेवल्या त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर आम्ही चाललेलो होतो वास्तुशांतीला, मी तुम्हाला सांगितलंच माझ्या माहेरी.
तर नक्की नक्की व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला ना वास्तुशांतीचे असे छान छान मस्त व्हिडिओ येणार आहेत आणि नक्की व्हिडिओ बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर आम्ही चाललेलो आहोत आता गावाला, तुम्हाला कळलंच आहे कशासाठी चाललो आहे, का म्हणून चाललो आहे. आणि वास्तुशांतीसुद्धा आहे ना उद्या आहे, मी आज चाललो आहे. तर आम्ही रात्रीचाच प्रवास करतो मोस्टली, दिवसा करत नाही, कारण आम्हाला तेच बरं पडतं रात्रीचं. कारण इथून ना ट्रॅव्हल्स आहे आणि इथे बसलं ना की डायरेक्ट ना आमच्या घराच्या समोरच आम्ही उतरतो, कारण तिथून फक्त रोड टच घर आहे आणि 5 मिनिटच फक्त लागतात. आणि कसं जास्तीचं सामान वगैरे असतं, मुलं असतात आणि मग हेच बरं हाच प्रवास जो आहे ना तो बरा पडतो, पटकन घरामध्ये जाता येतं आणि जास्त वजन उचलावं लागत नाही. आणि दिवसाचं बसलं ना तर पूर्ण दिवस त्या गाडीमध्ये निघून जातो आणि मग सातारमध्ये उतरावं लागतं, तिथून दुसरी गाडी पकडावी लागते आणि खूप त्रास होतो. मग आम्हाला हेच बरं राहतं आणि प्रवासच आम्हाला बरा वाटतो. आम्ही नेहमी रात्रीचाच प्रवास करतो. तर आता ना <clears throat> आमची गाडी ना 10 वाजता आहे, तर सकाळी आम्ही पोचू आणि सकाळी उद्याच वास्तुशांती आहे ना. तर कसं ना अगोदर जाता नाही आलं, म्हणजे 2-3 दिवस, 4-5 दिवस, कारण आता सुट्ट्या नाही येत ना स्कूलला, शाळा असते मुलांची, त्याच्यामुळे नाही जाता आलं. माझ्या बहिणीसुद्धा ना मगाशी 4 वाजता पोचलेल्या आहेत गावी, कारण त्या पुण्याला राहतात दोघी पण. आणि त्या सकाळी त्यांची मुलं शाळेतून आली, म्हणजे एकीला तर एकीच्या मुलांना ना सुट्टी का काय होती वाटतं कशाची तरी, आणि दुसऱ्याचा छोटा मुलगा आहे तर तो शाळेतून 10 वाजता जाऊन आला आणि नंतर मग ते लोकं निघाली. पण बहिणी त्यांची मुलं वगैरे ना मगाशी 4 वाजता पोचलेले आहेत, भाऊसुद्धा गेलेला आहे गावी. आता फक्त राहिले म्हणजे मी, आता मी सुद्धा सकाळी पहाटे पहाटे पोचेन. तर असं आहे सगळं. तर तुम्ही व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी पटकन असा भात बनवून घेते सोयाबीनचा आणि बनल्यानंतर तुम्हाला दाखवेन. आणि चला बॅगा वगैरे पण तुम्हाला दाखवते आणि जो काही प्रवास असेल थोडाफार तो मी तुमच्यासोबत शेअर करेन. बाकीचा जो काही व्हिडिओ असेल तो गावाला गेल्यानंतर मग बघूया. आणि खूप छान व्हिडिओ आहे, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर चला मग बनवून घेते भात. तर ही बॅग पॅक झालेली आहे, मी आत्ताच बॅग केली तरी अजून इथं कपडे पडलेत आणि हे जर्किन आहे अंशूचं, तर अजून पण थोडंफार भरायचं आहे ह्याच्यामध्ये. ही बॅग जी आहे ती रात्रीच पॅक करून ठेवली.
तर इथे मी सोयाबीनचा भात वगैरे फोडणीला घातला आहे आणि ना आपण व्हेज बिर्याणी कशी बनवतो तर त्या पद्धतीनेच मी हा सोयाबीनचा राईस बनवून घेतला आहे. जसे आपण बासमती तांदूळ वापरतो ना मोठा, तर तोच वापरला आहे. आणि माझ्याकडे ना पावटेसुद्धा होते फ्रीजमध्ये सोललेले, पण म्हटले की गावावरून येईपर्यंत खराब होऊन जातील आणि नंतर मग काय कचऱ्यातच टाकावे लागतील, तर म्हटलं पावटे आहे तर ते पण टाकावेत आणि सोयाबीन पण. तर पावटा पण घातला आणि राईस बनवून घेतला आणि शिजल्यानंतर वगैरे मस्त सगळ्यांची जेवणं खावणं झाली आणि नंतर मग आम्ही निघालो. पण मला काहीच शूट करता आलं नाही, कारण काय झालं खूप उशीर झालेला.
आणि घरातली पण सगळी कामं उरकायची होती ना, तर काय शूट वगैरे करत बसले नाही, नाहीतर शूट करत बसलं ना तर खूप जास्त वेळ होऊन जातो. अगोदरच आम्हाला ना म्हणजे एवढा लेट झालेला ना, 10ची गाडी होती आणि आम्ही अगदी कट टू कट पोचलो तिथे. त्याच्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही घरातलं वगैरे. जेवण झाल्यानंतर आणि बॅगा वगैरे पॅक केलेल्या मी तुम्हाला दाखवल्याच. तर आदल्या दिवशी ना मी एक बॅग पॅक केली होती आणि दुसऱ्या दिवशी मी 2 बॅगा पॅक केल्या आणि बाकीचं भरपूर साहित्य होतं, तर सगळं ध्यानानं वगैरे घ्यावं लागतं ना, तर त्याच्यामुळे मी नंतर अजिबात शूटिंग वगैरे काही केलं नाही. डायरेक्टली आम्ही ना गाडीत बसल्यानंतरच मी म्हटलं चला थोडंसं शूटिंग घेऊया. तर आता आम्ही गाडीत वगैरे बसलो आहे, तर सकाळी आम्ही पोचू पहाटे 5ला 5:30ला पोचू. तर थंडी होती थोडीफार, तर स्लीपर कोचच मी नेहमी बुक करत असते, त्याच्यामुळे कसं आरामात जाता वगैरे येतं ना म्हणून. तर आता सकाळ सकाळी तिथे पोचले ना मग शूट करेन आणि तुम्हालासुद्धा दाखवेन. तर चला, मस्त असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही गावाला ना पहाटे 5 वाजता पोचलो, पण तेव्हा मी काय शूट वगैरे काही घेतलं नाही, कारण वास्तुशांतीचा मुहूर्त ना लवकर होता आणि आंघोळा वगैरे व्हायच्या होत्या. तर मी, माझी 2 मुलं हे आणि असा मी चौघे आणि माझ्या भावाचा जो मित्र होता तर त्याचीसुद्धा फॅमिली आली होती. तर आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या व्हायच्या होत्या आणि घरात पण बाकीच्यांची सगळी भरपूर कामं चालू होती. आमचं घरातलं जे महिला मंडळ होतं तर माझ्या बहिणी वगैरे, मावशी बिवशी, अशा आई वगैरे, तर ह्या सगळ्याजणी होत्या ना, तर त्यासुद्धा रात्रभर झोपल्या नव्हत्या, खूप कामं करत होत्या, स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा, कारण वास्तुशांतीचा स्वयंपाक जो होता ना, जेवण काय जे होतं ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच, पण बाकीचं पुरणपोळी वगैरे करावं लागतात. तर रात्रभर ते लोकं झोपले नव्हते, काय ना काहीतरी त्यांची कामं चालू होती, स्वयंपाक का चालू होता आणि वास्तुशांतीचा मुहूर्तसुद्धा ना लवकर होता, त्याच्यामुळं सगळं लवकर उरकायचं होतं, पहाटेचा होता मुहूर्त, त्याच्यामुळं मी जर शूट करत बसले असते तर आम्हाला खूप लेट झालं असतं, म्हणून सगळ्यांच्या आंघोळ्या भंगोळ्या उरकायच्या होत्या ना, म्हणून मी काही शूट घेतलं नाही. आणि हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय ना, तर हा वास्तुशांती झाल्याच्या नंतरचा व्हिडिओ आहे, म्हणजे एक 5-7 4-5 दिवस तरी झाले असतील त्यानंतर हे मी शूट केलं होतं. माझ्या बहिणीची मुलं आहेत, डान्स करतायत, तर आम्ही सगळे रिलॅक्समध्ये बसलो होतो, मस्त एन्जॉय करत होतो, कारण मिसळपाव फक्त बनवलेला, काही कामं नव्हती आणि हे लोकांना गाणे लावलेले तर चांगले डान्स करत होते. म्हटलं चला ह्यांचं थोडं शूट घेऊया आणि ह्या व्हिडिओमध्ये मी हे ॲड केलेलं आहे. तर उद्यापासून तुम्हाला ना वास्तुशांतीचे व्हिडिओ येणार आहेत, पार्टमध्ये येतील, किती येतील पार्ट मला माहीत नाही, पण उद्यापासून वास्तुशांतीचे व्लॉग चालू होणार आहेत. नक्की नक्की व्हिडिओ बघा. तुम्ही असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर नक्की सबस्क्राईब करा आणि सांगा मला वास्तुशांतीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते. तर त्या दिवशी तर मी काही पहाटे पहाटे नाही शूट करू शकले. असो, चला उद्या पुन्हा भेटेन आणि व्हिडिओ नक्की बघा.